सकाळचा नाश्ता असो की प्रवासाची तयारी, आपण नेहमीच तिखट दशम्या किंवा आपण पराठेसुद्धा म्हणतो त्यांना, ते बनवतो. दशम्या एवढ्या स्वादिष्ट लागतात की पोट तर भरते पण मन भरत नाही आणि ह्या दशम्या खाल्ल्याने तोंडाला सुद्धा चव येते. तर ह्या दशम्या 3 ते 4 दिवस अगदी आरामात टिकतात. तर नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. चला तर पटकन Manjusha's kitchenमध्ये बनवू तिखट दशम्या. प्रवासात न्यायच्या आहे ना ट्रिपला, तर ह्या प्रवासात लागणारा पदार्थ तर आपल्याला बनवताच आला पाहिजे. तर चला बनवू, let's go. तर ह्या दशम्या बनवण्यासाठी इथे मी सर्वप्रथम घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ मी इथे 2 वाटी घेत आहे आणि गव्हाचे पीठ छान असे गाळून घेतले आणि नंतर घेत आहे कळण्याचं पीठ. कळण्याचं पीठसुद्धा आपल्याला 2 वाटीच घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. तर हा अंदाज आहे आणि तुम्हाला जर जास्त दशम्या करायच्या असल्या तर तुम्ही पीठ जास्त घ्या, तर अंदाजानुसार घ्या. आणि इथे मी 1 वाटी बेसन पीठ टाकून घेते. आता याच्यात आपल्याला हे सर्व पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे आणि पीठ मिक्स झाल्यावरती मस्त असं आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित टाकायचं म्हणजे छान असा स्वाद येतो याला. तर याला तुम्ही काय म्हणतात मला माहिती नाही, याला तुम्ही तिखट दशम्यासुद्धा म्हणू शकता, धपाटेसुद्धा म्हणू शकता किंवा पराठेसुद्धा म्हणू शकता, पण आम्ही तिखट दशम्याच म्हणतो. तर मी इथे हळदसुद्धा टाकलेली आहे रंग येण्यासाठी मस्त असा, आणि 1.5 चमचा लाल मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट घालू शकतो, कांदा छान बारीक चिरून घालू शकतो, पण मी इथे नाही टाकलेला आहे कारण आपल्याला प्रवासात नेण्यासाठी पाहिजेत ह्या, कारण कांदा टाकल्याने लगेच असे ते दशम्या ज्या असतात त्या खराब होऊ शकतात, म्हणून आपण नाही टाकलेला आहे. तर आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे हे. मस्त अशी ही कणिक भिजवून घेतलेली आहे मी, आपण पोळ्यांसाठी भिजवतो त्याप्रमाणे. आणि हिला असं थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, 1-2 चमचा पोहे खाण्याचं तेवढं, आणि मस्त असं छान असे मळून घ्यायची परत म्हणजे. आणि 5 ते 10 मिनिट मी हिला एका साईडला ठेवून दिलेली होती, म्हणजे छान मुरते ते आणि त्याचे छान असे नरम असे आपले दशम्या येतील. तर एका साईडला मी पीठसुद्धा घेऊन घेतलेलं आहे आणि वाटीमध्ये तेलसुद्धा आहे. आणि आता तवा छान गरम करायला ठेवू आपण आणि हाताला तेल आणि पीठ लावायचं आणि गोळा घेऊन घ्यायचा आपल्याला जेवढा दशम्या लाटायची आहे आपल्याला आकाराची तेवढी, आणि गोल हातावरती गोल करून घ्यायचा असा गोळा आणि थोडी छोटी अशी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याला तेल लावून घेऊ. असं मस्त तेल लावायचं जास्त, म्हणजे छान असं नरम राहतात. आणि फोल्ड करायचं, परत तेल लावायचं आणि परत फोल्ड करायचं, म्हणजे आपण 4 पुडी पोळी बनवतो त्याप्रमाणे. तर आता असं हातावरती गोल करून घ्यायचं आणि पिठामध्ये भिजवून छान असं गोलसर असं लाटून घ्यायचं हलक्या हाताने. आपण याला छान असं ट्रँगल आकाराने सुद्धा लाटू शकतो, पण मी इथे गोलच आकारात लाटत आहे. अगदी हे पराठे 2-3 दिवस छान राहतात प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा आपण घरी चहासोबत किंवा नाश्त्यासाठी संध्याकाळी काहीतरी वेगळं असं छान असं जेवण पाहिजे, ठेचा वगैरे असं, तेव्हासुद्धा बनवू शकतो. खूप छान असे लागतात हे, चवीला खूप स्वादिष्ट होतात. तर तवा छान गरम होऊ द्यायचा आणि मगच टाकायचं, असं हातावर घ्यायचं. आपण आता ह्या जी दशमी लाटलेली आहे ती तव्यावरती टाकून घेऊ. कडकडीत छान असा तवा तापू द्यायचा आणि मगच टाकायचं. जर थंड्या तव्यावर आपण टाकलं तर ते चिटकू शकते आपली दशमी, तर गरम तव्यावरतीच टाकायचं. आणि आता हे बघा, तुम्ही बघू शकता, आता आपण हिला पलटवू आणि खूप छान अशी ही प्रकार आहे प्रवासात नेण्यासाठी. असं चमच्याने असं लगेच असं उलटवायचं, मस्त असं बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे. हळद टाकलेली आहे आपण आणि जास्त काही असं साहित्यसुद्धा टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा एवढं छान, एवढी स्वादिष्ट ही रेसिपी आहे. तुम्ही मुलांना डब्यावर सुद्धा देऊ शकता, कारण त्याच्यामध्ये असे वेगवेगळे 2-3 प्रकारचे पीठ असल्यामुळे खूप पौष्टिकसुद्धा आहे. आणि याच्यावरती असं तेल टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असे नरम होतात ते आणि खाण्यासाठी सुद्धा रुचकर लागतात. असं उलटून पालटून असं तेल टाकून द्यायचं आणि बघा, तुम्ही बघू शकता किती छान असं टम्म असं फुगलेलं आहे, कारण आपण कणिक ही 5 ते 10 मिनिट अशी मुरू दिली तेव्हाच असे फुगतात ते, लगेच नाही लाटायचे, 5-10 मिनिट कणिक मुरू द्यायची. तर हे बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे, रंगही छान आलेला आहे मस्त असा. तर हे असे आपण सर्व असे ह्या प्रकारे लाटून घेऊ, असे व्यवस्थित असे शेकायचे आणि हे सर्व असे आपण लाटून घेतल्यानंतर त्यांना थंड होऊ द्यायचं आणि थंड झाल्यावरच आपल्याला ज्या डब्यामध्ये भरायचे आहे प्रवासासाठी त्या डब्यामध्ये आपण यांना भरून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अगदी सुंदर अशा आपल्या दशम्या ह्या तयार झालेल्या आहेत. आता बनवायचा आहे मस्त असा झणझणीतसा ठेचा. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या छान अशा भाजून घेतल्या. आपल्याला जेवढ्या ठेचा बनवायचा आहे तेवढ्या मिरच्या घ्यायच्या. आणि इथे आहे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. तर मिरच्या छान भाजून घेतलेल्या आहे आणि लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. तर आता खलबत्त्यामध्ये मी याला छान असं कुटून घेते. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता आपण असा सुद्धा ठेचा खाऊ शकतो, पण जर याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकले तर खूप असा भारी स्वाद येतो. आणि हे बघा, आता आपण ते थोडं जाडसर वाटून म्हणजे कुटून घेतलं आणि नंतर शेंगदाणे टाकत आहे, म्हणजे खूप छान असं ते कुटलं जाईल आणि मस्त अशी चव येईल. तर हिरव्या मिरच्या अजून शेंगदाणे आणि लसूण आणि मीठ आपण छान असं मिक्स करून घेतलं, कुटून घेतलं आणि त्याचा तयार झालेला आहे मस्त असा स्वादिष्ट असा ठेचा. जर तुम्हाला सुद्धा माझ्यासारखं असं मस्त दशम्या त्याच्यासोबत ठेचा आवडत असेल तर तुम्ही सुद्धा हा बेत बनवा. त्याच्यासोबत कांदा, लोणचं, पापड, वा काय छान भारी जेवण होते. तर आता तर हे तयारच झालेलं आहे, तर मी आता जेवण करून घेते. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.